प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील कचेरी रोड परिसरात राहणारा अर्शद अस्लम शेख हा चौतीस वर्षीय युवक रविवार दिनांक चार जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेपासून बेपत्ता झाला आहे. मी बाहेरून हजामत करून येतो असे सांगून सदर युवक घराबाहेर पडला. तो अद्याप घरी परतलाच नाही. गेल्या दोन दिवसांपासून कुटुंबातील सदस्य अर्शदचा नातेवाईकांकडे शोध घेत असून अर्शद उजव्या पायाने अपंग आहे. वर्णाने गोरा असून चेहऱ्यावर हलकी दाढी देखील आहे. त्याने आपल्या अंगावर निळ्या रंगाची पॅन्ट व काळ्या रंगाचा शर्ट परिधान केलेला आहे. येवले शहरातील बसस्थानक आणि वैजापूर येथील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सदर युवक मराठवाड्याच्या दिशेने स्पष्ट जाताना निदर्शनास आलाय. याबाबत येवले शहर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार अर्शदचे वडील अस्लम शेख यांनी दिली आहे. सदर वर्णन असलेला युवक कोणाला आढळल्यास त्यांनी येवले शहर पोलिसां ठाण्याशी अथवा न्यूज लोकतंत्र एटीनकडे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. आई तुझी फार आठवण करीत असून तुझ्यासाठी फार रडत आहे. तिने जेवण देखील सोडले आहे. तू आहेस तेथून घरी परत ये अशी भावनिक साद आईने अर्शदसाठी घातली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.